नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 2 ऑक्टोबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? जागतिक हृदय दिवस म्हणजेच वर्ल्ड हार्ट डे हा दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, 29 सप्टेंबरला दरवर्षी या ठिकाणी जागतिक हृदय दिवस म्हणून आपण साजरा करतो. जर तुम्हाला असं विचारलं 2024ची थीम काय आहे तर लिहून घ्या, 2024, 2025 आणि 2026 या 3 वर्षासाठी एकच थीम आहे, एकच विषय आहे, यूज हार्ट फॉर ॲक्शन अशा प्रकारची थीम असणार आहे 2024 पासून 2026 पर्यंत. ठीक आहे, हा जो काही जागतिक हृदय दिवस आहे तो प्रथम केव्हा साजरा करण्यात आला तर 2000 मध्ये प्रथम या ठिकाणी निरीक्षण करण्यात आलं किंवा साजरा करण्यात आलं. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणत्या वर्षामध्ये नाटोची नवीन जमीन कमांड स्थापन करण्याची योजना आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 2025 मध्ये या ठिकाणी नाटोनं काय केलेलं आहे तर या ठिकाणी रशियनच्या सीमेजवळ फिनलँडजवळ या ठिकाणी नवीन जमीन कमांड स्थापन करण्याची योजना त्यांनी आखलेली आहे. 2 पॉईंट लिहून घ्या म्हणजे लक्षात येईल. रशियन सीमेजवळील फिनलँडमध्ये संभाव्य लष्करी संघर्षादरम्यान उत्तर युरोपमधील लँड फोर्स ऑपरेशनचे नेतृत्व करण्यासाठी या लँड कमांडची स्थापन करण्याची योजना आखलेली आहे. 2022 मध्ये रशियाने युक्रेनवर आक्रमण केल्यानंतर गेल्या वर्षी नाटोमध्ये सामील झालेला फिनलंड देश आपल्या भूभागावरती युतीच्या उपस्थितीची तयारी करत आहे आणि अशा प्रकारची ही स्थापना करण्याची त्यांची योजना कोणत्या वर्षामध्ये आहे तर 2025 मध्ये. ठीक आहे, नाटो या ग्रुपबद्दल बोलण्यात आलं तर नाटोबद्दल काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत, लिहून घ्या. सर्वप्रथम नाटोचा फुल फॉर्म लिहून घ्या, नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल उत्तर अटलांटिक करार संघटना, ज्याची स्थापना 4 एप्रिल 1949ला झाली. 13वे सरचिटणीस होते जेम्स स्टॉलनबर्ग, 14वे सरचिटणीस आहेत मार्क रुटे, नाटोचे मिलिटरी कमिटीचे अध्यक्ष आहेत रॉब बाऊर, मुख्यालय आहे नाटोचं ब्रुसेल्स बेल्जियम या ठिकाणी.
टोटल या ठिकाणी नाटोमध्ये 32 देशांचं सदस्यत्व आहे, 30 युरोपियन देश आहेत आणि 2 उत्तर अमेरिकन देश आहे. लेटेस्ट सांगायचं म्हटलं तर 32वा सदस्य देश कोणता बनला आहे तर स्वीडन आणि 31वा कोणता बनला होता तर फिनलँड नावाचा देश. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, मिझोरम राज्याचे नवीन राज्यपाल किंवा ॲडिशनल गव्हर्नर, अतिरिक्त राज्यपालाचा कार्यभार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, इंद्रसेना रेड्डी नल्लू. मग तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की इंद्रसेना रेड्डी नल्लू ऑलरेडी कोणत्या राज्याचे राज्यपाल म्हणून काम करत आहेत तर त्रिपुरा राज्याचे, बरोबर. त्यांना या ठिकाणी मिझोरम राज्याचे अतिरिक्त राज्यपाल म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तरी सुद्धा 2 पॉईंट लिहून घ्या. त्रिपुरा राज्याचे वर्तमानमधील राज्यपाल इंद्रसेना रेड्डी नल्लू यांनी मिझोरमचे अतिरिक्त राज्यपाल म्हणून या ठिकाणी शपथ घेतली आहे. गुवाहाटी उच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती नेल्सन सायलो यांनी त्यांना शपथ दिलेली आहे. ठीक आहे, कोणत्या राज्याबद्दल बोलण्यात आलं? मिझोरम. लगेच मिझोरमबद्दल रिव्हिजन टाकूया. मिझोरम ज्या राज्याची स्थापना 20 फेब्रुवारी 1987ला झाली. मुख्यमंत्री आहेत लाल दुहोमा, राज्यपाल आहेत इंद्रसेना रेड्डी नल्लू आणि राजधानी आहे ऐजवाल. 2 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मुरलेन आणि ब्लू माउंटेन आणि 2 महत्त्वाचे धरण आहेत सेरलुई आणि तुई रियाल. पुढचा प्रश्न, आयफा पुरस्कार 2024 मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर या ठिकाणी 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, शाहरुख खान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यांना या ठिकाणी माझ्या मते जवान या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. कशामध्ये? आयफा पुरस्कार 2024 मध्ये. मग याच्यामध्ये काही महत्त्वाची या ठिकाणी यादी आहे ज्याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. लिहून घ्या. सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार ॲनिमलला मिळालेला आहे. बेस्ट सपोर्टिंग ॲक्टर हा पुरस्कार अनिल कपूर यांना मिळाला ॲनिमलसाठी. बेस्ट सपोर्टिंग ॲक्ट्रेस सबाना आऊजी यांना मिळालेला आहे. बेस्ट ॲक्टरचा पुरस्कार शाहरुख खान यांना मिळाला आहे जवान चित्रपटासाठी. बेस्ट ॲक्ट्रेसचा पुरस्कार राणी मुखर्जी यांना मिळालेला आहे मिसेस चॅटर्जी वर्सेस नॉर्वे या चित्रपटासाठी. Best actor in negative role यासाठी या ठिकाणी बॉबी देओलला मिळालेला आहे पुरस्कार ॲनिमल चित्रपटासाठी. त्याच्यानंतर बेस्ट म्युझिकचा पुरस्कार ॲनिमलला मिळालेला आहे. बेस्ट स्टोरी ॲडॅप्टेडमध्ये कॅटेगरीमध्ये मिळालेला आहे 12वी फेल या चित्रपटाला. बेस्ट डिरेक्टर पुरस्कार मिळाला आहे विधू विनोद चोपडा यांना 12वी फेल या चित्रपटासाठी. या गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या आहेत, एवढ्याच गोष्टी तुम्हाला या ठिकाणी या यादीमधून लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, Indian Newspaper Society, Indian Newspaper Society, बरोबर. तर त्याचे नवीन प्रेसिडेंट, नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए श्रेयम कुमार असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? श्रेयम कुमार असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी INS Indian newspaper सोसायटीचे नवीन अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. लगेच नवनवीन लेटेस्ट नियुक्त्यांवरती चर्चा करूया. भारतीय महिला फुटबॉल संघाचे प्रशिक्षक बनले आहेत संतोष कश्यप. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे नवीन महासंचालक बनले आहेत अनुराग गर्ग. हवाई दलाचे नवीन प्रमुख बनले आहेत एअर मार्शल अमरप्रीत सिंग. हवाई दलाचे उपप्रमुख बनले आहेत एअर मार्शल SP Dharkar. आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाचे अध्यक्ष बनले आहेत Tayyab Ikram. National crime record ब्युरोचे संचालक बनले आहेत आलोक रंजन. आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीच्या 68व्या सर्वसाधारण परिषदेचे अध्यक्ष बनले आहेत Sang Wook Ham. National rifle असोसिएशनचे ऑफ इंडियाचे अध्यक्ष बनले आहेत Kalikesh Singh Deo. Asian organisation of supreme audit इन्स्टिट्यूशनचे अध्यक्ष बनले आहेत गिरीशचंद्र मुर्मू. आणि इंडियन न्यूजपेपर सोसायटीचे नवीन अध्यक्ष बनले आहेत श्रेयम कुमार असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, 54व्या दादासाहेब फाळके पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मिथुन चक्रवर्ती यांना या ठिकाणी 54व्या दादासाहेब फाळके पुरस्काराने या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. दादासाहेब फाळके पुरस्कार चित्रपट क्षेत्रातील सरकारचा सर्वोच्च सन्मान आहे. 8 ऑक्टोबर 2024 रोजी 70व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार म्हणजेच नॅशनल फिल्म अवॉर्ड सेरेमनीमध्ये मिथुन चक्रवर्ती यांना हा पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. मिथुन चक्रवर्ती यांना 2024 मध्ये पद्मभूषण या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं आहे. याच्याबद्दल 2-3 पॉईंट्स लिहून घ्या. दादासाहेब फाळके पुरस्कार जो की भारतीय चित्रपटांच्या वाढीसाठी आणि विकासासाठी उत्कृष्ट केलेल्या योगदानासाठी दिला जातो हा पुरस्कार. प्रथम पुरस्कार देण्यात आला 1969 मध्ये, जवळपास 52 वर्षापूर्वी, आणि आजपर्यंत एकूण या ठिकाणी 54 दादासाहेब फाळके पुरस्कार प्रदान करण्यात आलेले आहेत. 52वा देण्यात आला आशा पारेख यांना 2020 साठी, 53वा देण्यात आला वहिदा रहमान यांना 2021 साठी आणि 54वा दादासाहेब फाळके पुरस्कार देण्यात आला मिथुन चक्रवर्ती यांना 2022 या वर्षासाठी. पुढचा प्रश्न, दरवर्षी महात्मा गांधी जयंती आपण या ठिकाणी केव्हा साजरी करीत असतो? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आजच्याच दिवशी दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण 2 ऑक्टोबरला महात्मा करमचंद गांधी यांची बर्थ ॲनिव्हर्सरी जयंती आपण साजरी करीत असतो आजच्या दिवशी. आजच्या दिवशी अजून 2 गोष्टी आहेत, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची जयंती. कन्फ्युजन होऊ देऊ नका. 2 ऑक्टोबरला आता 2 व्यक्तींच्या जयंती आहेत, एक आहेत महात्मा गांधीजी आणि एक आहेत लाल बहादूर शास्त्रीजी. ठीक आहे, महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांच्याबद्दल 2-3 अतिरिक्त पॉईंट लिहून घ्या. नंबर 1, महात्मा गांधी यांचं या ठिकाणी 2024 मध्ये आपण 155 क्रमांकाची जयंती साजरी करीत आहोत.
महात्मा गांधी यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869ला झाला आणि त्यांचं निधन 30 जानेवारी 1948ला झालेलं आहे. त्यानंतर 2 नंबर लाल बहादूर शास्त्री यांची 2024 मध्ये आपण 120 क्रमांकाची जयंती साजरी करीत आहोत. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1904ला झाला आणि त्यांचं निधन 11 जानेवारी 1966ला झालं आणि त्यांचं निधन 11 जानेवारी 1966ला झालं. ठीक आहे, सर्व गोष्टी कशा संदर्भात आहेत? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, ऑक्टोबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 ऑक्टोबरला वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस, राष्ट्रीय पेन्शन प्रणाली दिवस आणि जागतिक शाकाहारी दिवस. 2 ऑक्टोबर गांधी जयंती, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची जयंती. 5 ऑक्टोबर जागतिक शिक्षक दिवस. 7 ऑक्टोबर जागतिक कापूस दिवस आणि पहिल्या सोमवारी असतो ऑक्टोबर महिन्यातील जागतिक अधिवास दिवस. 8 ऑक्टोबर भारतीय वायुसेना दिवस. 9 ऑक्टोबर जागतिक पोस्टल दिवस. 10 ऑक्टोबर राष्ट्रीय डाक दिवस आणि जागतिक मानसिक आरोग्य दिवस. 11 ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय बालिका दिवस. 13 ऑक्टोबर आपत्ती जोखीम कमी करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. 14 ऑक्टोबर जागतिक मानक दिवस. 15 ऑक्टोबर जागतिक विद्यार्थी दिवस. 16 ऑक्टोबर जागतिक अन्न दिवस, जागतिक भूल दिवस आणि जागतिक मणक्याचे दिवस. 17 ऑक्टोबर गरिबी निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. 20 ऑक्टोबर जागतिक सांख्यिकी दिवस. 21 ऑक्टोबर पोलीस स्मृती दिवस. 24 ऑक्टोबर जागतिक पोलिओ दिवस आणि संयुक्त राष्ट्र दिवस आणि 31 ऑक्टोबरला राष्ट्रीय एकता दिवस. क्लिअर? पुढचा प्रश्न, भारत कझाकस्तान संयुक्त लष्करी सराव काझिंद 2024 हा जो काही सराव आहे टिंबटिंब या ठिकाणी सुरू झालेला आहे. तर पर्याय क्रमांक बी उत्तराखंड या ठिकाणी सुरू झाला आहे. उत्तराखंडमधील माझ्या मते औली नावाचे एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी 8व्या क्रमांकाची आवृत्ती आहे भारत कझाकिस्तान संयुक्त लष्करी सराव काझिंद 2024 ही या सरावाची 8व्या क्रमांकाची आवृत्ती आहे, ती या ठिकाणी सुरू होणार आहे, म्हणजेच ऑलरेडी सुरू झाली आहे. 30 सप्टेंबर 2024 ते 13 ऑक्टोबर 2024 दरम्यान असणार आहे. 2016 पासून दरवर्षी ही या ठिकाणी ऑर्गनाईज केली जात असते एक्सरसाइज. 30 ऑक्टोबर ते 11 नोव्हेंबर 2023 म्हणजे गेल्या वर्षी या कालावधीमध्ये कझाकिस्तानमधील ओटार या ठिकाणी संयुक्त सरावाची शेवटची आवृत्ती म्हणजे 7वी आवृत्ती आयोजित करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, त्या अगोदर हे उत्तराखंडमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे, तर लगेच उत्तराखंडवरती चर्चा करूया. स्थापना झाली 9 नोव्हेंबर 2000 साली. मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंह धामी, राज्यपाल आहेत गुरमीत सिंह आणि राजधानी आहे देहराडून. 5 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत Jim Corbett, Rajaji, valley of flowers, Nanda Devi आणि गंगोत्री. आणि 2 महत्त्वाचे धरण आहेत टेहरी आणि कोटेश्वर. 4-5 महत्त्वाचे एक्स्ट्रा पॉईंट आहेत ते लिहून घ्या. पहिले वन उपचार केंद्र, पहिले जैवविविधता उद्यान, पहिले लायकेन पार्क, पहिला इंटरनेट एक्सचेंज आणि पहिली नक्षत्र सभा या सर्व गोष्टी फॉर the first time या ठिकाणी उत्तराखंडमध्ये झालेल्या आहेत. पुढचा प्रश्न, कोणते राज्य सरकार त्या राज्यातील आयकॉनिक ट्राम सेवा या ठिकाणी बंद करणार आहे? तर आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पश्चिम बंगाल म्हणजेच वेस्ट बेंगॉल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. वेस्ट बेंगॉल ज्या राज्याची स्थापना 26 जानेवारी 1950ला झाली. मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी, राज्यपाल आहेत CV Ananda Bose आणि राजधानी आहे कोलकाता. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत सुंदरवन, गोरुमारा आणि जलतपारा आणि 3 महत्त्वाचे धरण आहेत फरक्का, दुर्गापूर आणि कागजबाटी. पाहूया पुढचा प्रश्न, कोणते राज्य शहरी प्रशासन निर्देशांकमध्ये प्रथम क्रमांकावरती आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ राज्य हे या ठिकाणी शहरी प्रशासन निर्देशांकमध्ये म्हणजे जे काही अर्बन गव्हर्नन्स असतं त्याच्या इंडेक्समध्ये प्रथम क्रमांकावरती आलेलं आहे. केरळ ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1966ला झाली. मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान आणि राजधानी आहे तिरुवनंतपुरम. या ठिकाणी 6 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाळा. पुढचा प्रश्न, लिंक्डइनच्या 2024च्या भारतातील टॉप स्टार्टअप्सच्या यादीमध्ये पहिल्या क्रमांकावरती कोण आहे? तर पर्याय क्रमांक सी, झेप्टो नावाची जी काही ऑनलाईन ग्रोसरी कंपनी आहे ती 1 नंबरला आहे. स्प्रिंट्रो नावाची ही 2 नंबरला आहे आणि ल्युसिडिटी ही 3 नंबरला आहे. एक पॉईंट लिहून घ्या, भारत ही जगातील तिसरी सर्वात मोठी स्टार्टअप इकोसिस्टम आहे. 1 नंबरला आहे अमेरिका, 2 नंबरला आहे चीन आणि 3 नंबरला आहे आपला प्यारा भारत देश. ठीक आहे, लिंक्डइनच्या या लिस्टमध्ये 1 नंबरला बघितलं तर झेप्टो नावाची कंपनी आहे. ग्रोसरी या सेगमेंटमध्ये ही काम करते, मुंबईमध्ये मुख्यालय आहे आणि 2021मध्ये याची स्थापना झाली. 2 नंबरला आहे स्प्रिंटो, कॉम्प्लियन्स या कॅटेगरीमध्ये काम करते, बेंगलोरमध्ये मुख्यालय आहे, 2019मध्ये स्थापना झाली. आणि 3 नंबरला आहे ल्युसिडिटी, क्लाउड स्टोरेज मॅनेजमेंटमध्ये ही कंपनी काम करते, बेंगलोरमध्ये मुख्यालय आहे आणि 2021मध्ये स्थापना झाली. पुढचा प्रश्न, भारत आणि टिंबटिंब यांनी ताशकंद या ठिकाणी द्विपक्षीय गुंतवणूक करारावरती स्वाक्षरी केलेली आहे. ताशकंद यावरून लगेच लक्षात आलं पाहिजे, पर्याय क्रमांक बी, उझबेकिस्तानमधील ताशकंद या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारत आणि उझबेकिस्तानने द्विपक्षीय गुंतवणूक करारावरती स्वाक्षरी केलेली आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. केंद्रीय वित्त कॉर्पोरेट व्यवहार मंत्री निर्मला सीतारामन यांनी स्वाक्षरी केली आहे. उझबेकिस्तानचे उपपंतप्रधान होते यावेळेस प्रेझेंट खोड जायेव जमशीद अब्दुखा किमोविच असं त्यांचं नाव आहे. उझबेकिस्तानच्या शीर्ष 10 व्यापार भागीदारांच्या देशामध्ये भारताचा क्रमांक लागतो. राजधानी आहे उझबेकिस्तानची ताशकंद. अध्यक्ष आहेत शवकत मिर्जियोयेव आणि चलन आहे उझबेकिस्तानी सोम. शेवटचा प्रश्न, कोळसा ऊर्जा संपवणारा टिंबटिंब हा पहिला G7 मधील देश ठरणार आहे. तर पर्याय क्रमांक ए ब्रिटन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी लक्षात घ्या, जे काही कोल प्रोडक्शन आहे, कोळसा ऊर्जा संपवणारा हा पहिला असा G7 मधील देश ठरणार आहे. ब्रिटन असं त्या देशाचं नाव आहे. सिंपल गोष्ट सांगतो, G7 मध्ये किती देश आहेत? 7 देश. कोणकोणते? Germany, UK, France, Canada, America, Italy आणि जपान. त्याच्यानंतर G8 मध्ये किती देश आहेत? 8 देश आहेत. त्या 8 मध्ये फक्त एक एक्स्ट्रा कोणता आहे? हे G7 मधले 7 तर आहेतच आहे, परंतु 8वा कोणता आहे? तर रशिया. आणि अशाच प्रकारे हे 8 झाल्यानंतर G20 मध्ये बाकीचे राहिलेले देश आहेत. अशा प्रकारचं ही कॅटेगराईज आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये, कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारतातील पहिले ऑक्सिजन बर्ड पार्कचे नितीन गडकरी यांच्या हस्ते कोणत्या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलेलं आहे? पुणे, नाशिक, मुंबई की नागपूर? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन करणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.